नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, ARने काहीतरी डिझाईन बनवले असतात आणि त्या डिझाईनबद्दल तो ईश्वरीला विचारू लागतो की ही डिझाईन कशी आहे. त्यावेळेला ती म्हणते मीच का सांगू. तेव्हा तो म्हणतो जेवढं सांगितलं तेवढं कर ना. मग त्या डिझाईनबद्दल ती कौतुक करू लागते. डिझाईन खूप सुंदर आहे, खूप खास आहे, एक नंबर बढिया, असे छान छान उपमाही त्याला देत असते आणि तो एकटक तिच्याकडे पाहत असतो. तिची ती बडबड बडबड त्याला नको असणारी असं तो दाखवतो, पण त्याला ती हवी हवीशी असते आणि तो तिची एकटक ती बडबड ऐकत असतो. तितक्यात तिचं लक्ष त्यांच्याकडे जातं आणि म्हणते तुम्ही हे मलाच का दाखवलं. त्यावेळेला तो सांगतो हे ना मिडल क्लास लोकांच्या आवडीचे आहे आणि मिडल क्लास लोकल मार्केटमध्ये जाणार, त्यामुळे तुला याच्यात जास्त माहिती असेल म्हणून तुला सांगितलं. आणि ती ह्या गोष्टीवरती मग ईश्वरी चिडते, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय. मग तो म्हणतो चिडू नको, तुला जास्त कळतं म्हणून तुला दाखवलं, पण मिडल क्लासच का म्हणाले, म्हणजे याचा अर्थ मी काय काढायचा, असं ती तिथे भांडण करू लागते आणि AR तिला चिडवत असतो. ती डिझाईन लावण्याकडे दे आणि त्या डिझाईनचं धूपछाव नाव असं का दिलं आहे, यात काय आहे धूपछावसारखं. तेव्हा तो तिला म्हणतो तुला कळणार नाही, तू फक्त ती डिझाईन लावण्याकडे देऊ नये. खरं तर धूप आणि छाव म्हणजे मिस इंदोर ईश्वरीसारखं उन्हामध्ये असं कडक आपल्याला छाव मिळते ना, तशी ही आपली ईश्वरी आहे. त्याला ते क्षण आठवतात ज्या वेळेला रात्रीची खूप थंडी वाजत होती आणि त्याला ती खाऊ घालत होती, म्हणजे पोटात भर पडली तर गरमी येणार, याला म्हणतात धूप आणि छाव. भर उन्हात कडकडीत तिथे तू मला पाणी पाजलं, माझा आत्मा शांत केला, त्याला म्हणतात छाव. हे तुला कळत कसं नाही असा विचार करत तो हसू लागतो, स्वतःच्याच मनाला प्रश्न करू लागतो, हे नक्की होतंय काय. नकळतपणे तिच्या प्रेमात तो अडकत चाललाय. त्याला हवी हवीशी वाटू लागली ईश्वरी आणि ईश्वरीला मात्र ह्या सगळ्या गोष्टीचा अजूनही काहीही माहिती नाही. त्यामुळे इकडे अर्णव एकतर्फी प्रेमात पडलाय असं म्हणायला तरी काही हरकत नाही. लावण्याने मात्र एक नवीन डाव रचला आहे. तिने बरोबर आकाशच्या मार्फत ईश्वरीसाठी एक गोष्ट काढली आहे. त्या गोष्टीने ईश्वरी आज 100% ही जॉब सोडून जाणार म्हणजे जाणार. ह्या गोष्टीचा फार आनंद त्या दोघींना होत असतो. तितक्यात तिथे ईश्वरी आत येऊ का म्हणते आणि आत येते. तिला आत आलेलं पाहून मग लावण्या तिला म्हणू लागते हे काय, तर ती म्हणते सरांनी डिझाईन दिले आहे आपल्या समर व्हेकेशनचे. मग ती तिला थांबवते आणि एक तुझ्यासाठी गुड न्यूज आहे असेही सांगू लागते. मग आता तुमच्यातर्फे मला गुड न्यूज मिळणार, काय भाग्य माझं, असं म्हणत ईश्वरी तिच्याशी बोलते. त्यावेळेला ती सांगू लागते की तू आपली फॉरेनची जी डील आहे तिच्यात खूप मेहनत केली, खूप मदत केली, त्यामुळे कंपनीकडनं तुला 60,000 रुपयाचा बोनस मिळतो आहे. तो बोनस तुला स्वीकारावा लागेल आणि ती सही करावी लागेल पेपरवरती.
आता हे ईश्वरीला काय माहीत नसतं. ईश्वरी तिला म्हणते, असं कसं शक्य आहे, सरांनी द्यायला हवं ना माझ्याकडे. मग ती म्हणते, सरांनी माझ्याकडे दिलं तुझ्यासाठी देण्यासाठी, तेव्हा तू ह्या पेपरवर साईन कर. पेपरवर साईन करत असताना ती एक फोटो पण काढते आणि ईश्वरीने साईन केल्यानंतर तिच्या अकाउंटवरती 60,000 रुपये आल्याचं तिला दिसतं. मग लावण्याला ती म्हणते, 60,000 रुपये आलेही माझ्या अकाउंटमध्ये. मग लावण्या म्हणते, हो, तू ह्या कंपनीत काम कशासाठी करत होती तुला आठवतं का? त्यावेळेला ईश्वरी सांगते, माझ्या आईवडिलांचं जे लॉकेट होतं ते सरांकडे ते मिळवण्यासाठी. आता तुला ते लॉकेट मिळवण्यासाठी पैसे मिळाले आहे ना, मग तुझं स्वाभिमान दाखव आणि ह्या कंपनीत काम करायची काही गरज नाही का, तुला अजून काही हवं आहे ARकडनं? हे सगळे पैसे द्यायला मला ARने सांगितलं आहे. त्यामुळे बरोबर अर्णवचं नाव घेत लावण्याने नवीन डाव टाकला आणि तो ईश्वरीला कळलाही नाही. ईश्वरी संतापते, चिडते आणि मी किती स्वाभिमानी आहे, मी एक मिनटही एक क्षणही ह्या कंपनीत आता थांबणार नाही असं म्हणत ती बाहेर सरांकडे रेजिग्नेशन लेटर देण्यासाठी जाते. ह्या गोष्टीचा लावण्याला फार आनंद होतो. फायनली ईश्वरी जाणार. ईश्वरी इकडे संतापलेली असते. मध्येच गोड बोलतात, मध्येच असं काहीतरी सर करतात, ह्याचं यांचं वागणं तिला काही कळेना. ती तिच्या टेबलपर्यंत जाते, तिथे जाऊन पेपर काढते, त्याच्यावरती रेजिग्नेशन लेटर सगळं काही लिहिते, सही करते आणि ते सरांना द्यायचा विचार करते. इकडे लावण्या वल्लवीला गुड न्यूज देते. ती गुड न्यूज ऐकून तिला तर विश्वासच बसत नाही. नवीन वर्षाची नवीन सुरुवात, इतकी छान गुड न्यूज, वाव असं म्हणत आता आपण पार्टी करायला हवी असे वल्लवी लावण्याला सांगते आणि इतकी छान न्यूज दिल्याबद्दल thank you पण म्हणते. मामा हे सगळं पाठीमागणं ऐकत असतात, पण गुड न्यूज नक्की कोणती ही काही त्यांना कळली नाही. त्याचा उलगडा करण्यासाठी ती वल्लवीकडे जाते, पण वल्लवी म्हणते तुम्हाला काय करायचं आहे असं म्हणत तिथून ती निघून जाते. मामा विचार करतात, हिची गुड न्यूज आपल्यासाठी 100% बॅड न्यूज असणार, हिचा आनंदात आपलं काहीतरी नक्की दुःख लपलेलं असेल. इकडे ईश्वरी सरांच्या कॅबिनमध्ये जाते. तिचे सर तिला सांगतात काही नोट्स लिहायचे आहे, लिहायला सुरुवात कर. ती म्हणते सर माझं पहिले ऐकून घेता का, माझं हे लेटर घ्या. तेव्हा तो म्हणतो ते लेटर वगैरे तिकडे ठेव, पहिले पॉईंट वगैरे लिहायला घे, पॉईंट लिहिले की मी पुढचं सांगतो. ती सरांना पुन्हा एकदा सांगते, सर माझं म्हणणं ऐकून घ्या. मग तो तिच्याकडे बघतो आणि ती म्हणते हे माझं रेजिग्नेशन लेटर, आता तू हे का मला देते असं आता तो तिला विचारतो. तेव्हा ती म्हणते मी ह्या कंपनीत पैशांसाठी काम करत होते, माझ्या आईवडिलांचं लॉकेट मला सोडवायचं होतं, आता मी ते पैसे तुमच्या अकाउंटवर ट्रान्सफर केले, मला माझ्या आईवडिलांचं लॉकेट हवं आहे, ते तुम्ही मला देऊन टाका, म्हणजे मी इथून जायला मोकळी. हे ऐकल्यानंतर ताडकन अर्णव उठून बसतो. त्याला विश्वासच बसत नाही, अचानक इतका वेळ गोड बोलणारी मुलगी इतक्यात काय झालं असं विचित्र वागते.
ईश्वरी तिथे बोलू लागते की सर, तुम्ही मला इतका दिवस इथे अडकवून ठेवलं, तेही माझ्या आईवडिलांच्या लॉकेटसाठी. आता मी इथून मोकळी जाण्यासाठी, मला इथे एक क्षणही थांबायचं नाही. इकडे मात्र अर्णवचा संताप होत असतो. अर्णव तिला म्हणतो, तू अशी नोकरी सोडून जाऊ शकत नाही, अगोदर नोटीस द्यायची असते. त्यावेळेला ती म्हणते, तुम्ही कधीही टर्मिनेशन लेटर टाईप करून माझ्या हातात टेकू शकतात, तसं मीही माझं रेजिग्नेशन लेटर लिहून तुम्हाला देऊ शकते, हो की नाही? झाला हिशोब बरोबर? आता मी इथून जाऊ शकते ना? त्यावेळेला पुन्हा पुन्हा अर्णव तेच सांगतो, तू नाही जाऊ शकणार, तू ह्या कंपनीत एवढा माझ्या हाताखाली राहून अनुभव घेतला, माझी PA झाली आणि आता ह्या अनुभवाचा वापर करून तू मोठ्या वेगळ्या कंपनीत कामाला लागणार, हे मला चालणार नाही. माझ्या कंपनीतला अनुभव आहे ना, इथेच वापरायचा, तू नोकरी सोडून जाऊ शकणार नाही. पण ती म्हणते, मलाही माझा स्वाभिमान आहे, मी स्वाभिमानासाठी ही नोकरी केली आणि आता ती पूर्णही केली, आता मला माझं लॉकेट मिळालं पाहिजे आणि मी इथून कायमची निघून जाणार. अर्णवचा संताप होत असतो. अर्णव तिला वारंवार कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो, रागवून, गोड बोलून, सगळं करून, पण इथे ईश्वरी काही ऐकायला तयार नसते. त्याचा जीव एकदम कासावीस झालेला असतो. ईश्वरी आपल्याला सोडून कायमची जाणार, कधीही दिसणार नाही, ह्या गोष्टींनी त्याला असा जीवाची काहिली झाली असते आणि तो कासावीस होऊन तिच्यावर आणखी जोरजोरात रागवत असतो. त्यावेळेला ईश्वरी म्हणती, असे कधी बॉस असतात का, कधीच गोड बोलत नाही, कधीच नीट वागत नाही माझ्याशी, मला इथे राहायचंच नाही, काम पण करायचं नाही. असं बोलल्यानंतर अर्णव तिला म्हणतो, तुमची एवढी काळजी करतो, एवढं सगळं करतो, तुम्हाला ते दिसत नाही आणि समजतही नाही. आणि ज्या व्यक्तीला माझी, माझ्या कंपनीची अजिबातच काळजी नाही किंवा कदरही नाही, अशा व्यक्तींसोबत मलाही काम करायचं नाही. तुझं रेजिग्नेशन लेटर मी आता स्वीकारत आहे आणि तू काम सोडून जाऊ शकतेस, असं बोलतो. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, पण माझं लॉकेट मला मिळायला हवं, ते लॉकेट घेतल्याशिवाय जाणार नाही. अर्णव इतका चिडलेला, संतपलेला असतो, ते लॉकेट तो तिथनं घेतो आणि ते तिच्या हातावरती टेकवतो आणि म्हणतो, जा इथून, पुन्हा कधीही मला तुझं तोंडही दाखवू नको आणि पुन्हा कधीच माझ्यासमोर येऊ नको. ईश्वरी रागारागाने ते लॉकेट घेते, निघून जाते. इकडे अर्णवचा मात्र संताप होतो. सगळं टेबलवरचं सामान तो फेकायला सुरुवात करतो. त्याची चिडचिड होत असते, त्याचा संताप झालेला असतो. बाहेर सगळेजण बघत असतात, काय झालं एवढे सर चिडलेत, नक्की आतमध्ये काय चाललं आहे, म्हणून स्टाफही घाबरलेला असतो. अर्णव संतापून सगळ्या वस्तू तिथे फेकझोक करत असतो. पुढे आपल्याला असे पाहायला नाही मिळेल की ईश्वरीने लॉकेट तर घेतलं, पण तरी तिच्या चेहऱ्यावर आनंद का नाही आहे, तिला का समजत नाही की तीही नकळतपणे अर्णवच्या प्रेमात अडकली आहे. अर्णवला सोडून जायची तिचीही इच्छा नाही, पण हे तिला समजत नाही. लावण्या मात्र फार आनंदी असते. तिने इकडे काय काय कारनामे केले सगळे काही ती वल्लवीला सांगू लागते आणि वल्लवीला फायनली ती गेल्याचंही कळवते. आता आपलंच राज्य, आपण आपण जे काही पाहिजे ते मिळवू शकतो असंही ती बोलते. आणि पुढचे प्लॅन आता आपण दोघींनी पुन्हा एकदा मिळून सुरुवात करायची असंही त्या दोघींमध्ये बोलणं सुरू होतं. वल्लवी खूप आनंदी असते, नाचत कुदत हॉलपर्यंत जाते आणि आजीला आणि तिच्या नवऱ्याला सांगू लागते एक आनंदाची बातमी. आता ही काय, तर अर्णवने ईश्वरीला कामावरून काढून टाकलं. आता ईश्वरी आपलं काम सोडून कायमची निघून गेलेली आहे. हे कळल्यानंतर आजीला सगळ्यात मोठा धक्का बसतो. वल्लवीच्या चेहऱ्यावर आनंद मावता मावेना इतका झालेला असतो, ओसंडून वाहत असतो. ह्या आनंदापुढे आजीचं दुःखही कोणाला दिसणार की नाही. पुढे आपल्याला अर्णवने ईश्वरीला घरापर्यंत सोडण्याची ऑफर दिली. आपण इतके दिवस सोबत काम केलं, आपण एक डिनर करायला हवा सोबत, असंही तो तिला ऑफर करतो. त्यावेळी ती म्हणते डिनर करूया आपण, पण तुम्ही मला इतका त्रास दिला, तुमच्या जाळ्यातनं मी सुटले, ह्या गोष्टीच्या आनंदासाठी करूया असं म्हटल्यानंतर तो काहीही उत्तर देत नाही आणि तो तिच्यासोबत एक क्षण घालवण्यासाठीही तयार असतो. चला तर मग पुढे जे काही होणार ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.